या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, Yeola.
Yeola शहरातील प्रभाग क्रमांक 11 ब मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार कुणाल बंटी किशोरसिंग परदेशी हे निवडणूक लढवत आहे. मुलाखतीत कुणाल परदेशी यांनी प्रभागातील मागील काही वर्षांतील समस्यांवर, नागरिकांच्या अपेक्षांवर तसेच स्वतःच्या प्राधान्य क्रमांकावर सविस्तर भाष्य केले. त्यांनी सांगितले की त्यांनी गेल्या अनेक वर्षांत स्वच्छता उपक्रम, आरोग्य शिबिरे, पाणीविषयक कामे, विद्यार्थ्यांसाठी मदत, आपत्कालीन सेवा अशा विविध सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेतला. नगरसेवक नसताना देखील अनेक सामाजिक उपक्रम कुणाल बंटी परदेशी यांनी आपल्या प्रभाग 11मध्ये राबविले असून मंत्री छगन भुजबळ यांच्या मार्गदर्शनानुसार प्रभागातील अधिक विकास करणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले आहे.
नमस्कार, मी कुणाल किशोर सिंग परदेशी. आपण मला बंटी परदेशी या नावाने ओळखता. मी YEOLA नगरपालिका सार्वजनिक निवडणूक लढत आहे. माननीय भुजबळ साहेब, चे देशाचे नेते पंतप्रधान मोदी साहेब यांच्या विचाराने मी ही निवडणूक लढत आहे. घड्याळ या निशाणीवर प्रभाग क्रमांक 11 ब मधून निवडणूक लढत आहे. मंत्री भुजबळ साहेबांनी भरपूर येवल्याचा विकास केलेला आहे. मात्र येवल्याच्या छोट्या मोठ्या गरजा ह्या पूर्ण करण्यासाठी, प्रभागातील छोट्या छोट्या समस्या दूर करण्यासाठी साहेबांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला उमेदवारी दिलेली आहे. मतदार राजांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला निवडून आणले. त्यांच्या विश्वासाला मी तडा जाऊन देणार नाही. वार्डातून काय समस्या असन ते भुजबळ साहेबाच्या माध्यमातून मी सोडायचा प्रयत्न करेल. येवल्यातील घरपट्टी, नळपट्टी ते कमी करण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्या वार्डमध्ये मला आरोग्य केंद्र सुरू करायचं आहे. मला 2 तारखेला मतदान राजांनी घड्याळ या निशाणीवर प्रचंड मतांनी मला विजय. ह्याच्यापूर्वी मी नगरसेवक नसताना पाण्याची टंचाई होती पूर्ण येवल्यामध्ये. मी माझ्या प्रभागामध्ये सगळ्या लोकांना पाणी पुरवलं होतं. अजून लॉकडाऊनमध्ये किराणा सामान सगळं घरोघर वाटलं होतं गरीब लोकांना. आणि ह्याच्या पुढं बरं का, माझ्यावर तुम्ही विश्वास दाखवा बरं का. ह्याच्यापेक्षा मी नगरसेवक नसताना एवढे कामं केले आणि असताना तर मी सगळे कामं करणार आहे. तुमचे गटरीचा प्रश्न असो, रस्त्याचे प्रश्न असो का दवाखान्याचे प्रश्न असो, ते सगळे मी पार पाडन.
प्रभाग क्रमांक 11 ब तिथून मी उमेदवारी करत आहे. कुणाल बंटी किशोर सिंग परदेशी, माझी निशाणी आहे घड्याळ. याला तुम्ही <clears throat> button दाबून बरं का भाऊ, जास्तीत जास्त मतांनी विजय करा.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.